Hi guys, good morning, welcome to my new vlog. पडशील. तर आज आमचे बाबूची पाचवी आहे. तर त्याची तयारी चालली.
तिला बाबू झाले.
बाबू नाही, बाय झाले. बाय. तर आता चालून पहिले दवाखान्यात, त्याच्यानंतरला यांची तयारी चालू आहे पाचवीची सगळ्यांची. ते सगळे आलं आमच्या टुट्टूबा.
तुला वाटतं काय तरी मम्मी नाही दिसत होती.
मम्मी गेली टाकून त्याला ना ना टुट्टू आता आली. तर सकाळी सकाळी लवकरच उठलं सगळी, नाश्ता करून घेतो. ही भाकर खाते सकाळी सकाळी लवकरच, तिला आधी खायला लागतं. रात्री आम्ही फसवून तिला पिझ्झा खाले, फोटो विटो काढून ठेवलेला आम्ही तिला दाखवासाठी. पिझ्झासाठी थांबलेली, त्याच्यानंतर झोपली लगेच ना काले. तर आता मी नाश्ता करून घेतो, जातो डॉक्टरकडं. तर गाईज आता आम्ही चाललो डॉक्टरकडं.
बघू शकता तुम्ही इथं हँडसम नवरा, भरपूर दिवस बघितला नसेल.
काय तोंड बिन बघ, झोप पण नाही भेटत, बेकार चाललंय.
बघू शकता आमच्या प्रिन्सेसचा बाप.
<laughs> बाप झालेला दिसत नाही. चालून डॉक्टरकडं. डॉक्टरकडचे आल्यावर काय तयारी चालू आहे आमची पाचवीची आज. आता डॉक्टरकडे आलेलो आहेत आम्ही. तर काय आम्ही डॉक्टरकडशी आलो ना आता, तर गाडी पंक्चर झाली. गेला आणि पंक्चरवाल्याला बोलवायला तर उशीर मग बसलो आम्ही गाडीन. पंक्चर काढून झाल्यावर जाऊ घरी. कंटाळा आला आता. आमची बाई झोपले. गाडीसाठी काही पंक्चरवाला भेटला नाही म्हणून मी ओला केली आणि घरी निघलो, कारण लय टाईम झालता. त्यांना ठेवलं तिथंच. त्यानंतर आलो आम्ही घरी आणि मॅडम अजून पण झोपलेली आहे. मला तेवढ्यान पार्सल आलता मच्छरसाठी, रात्रीचे मच्छर चालतं त्याच्यामुळं मी मागवलेला, तो आले. आता आमची घरातली करताना तयारी बघूया. आता सगळ्या भाज्या बिज्या कापून घेतलेल्या आहेत ना, काहीच आमची बनवताना भाजी चालले, भाजी बनवायचं काम.
आणि आमचं नाव काही कामाचा नाही, TV बघतोय. आणि यांच्या दोघींचं बघ काय चाललंय. ही कुठं घुसली बघा, मोबाईल बघायला कुठं घुसली बघा. मोबाईल बघायसाठी सोफ्याच्या ह्याच्यात घुसली. सगळे घाण करून ठेवले याही घरान. तर आता आमची चालले पाचवीची तयारी. मग आता इथे सगळा मांडतील, या मांडणार आहे सगळा. आणि आमचं नाव सगळी तयारी तयारी करून आता बसले. आणि माझी काही तयारी झाली नाही, बघू शकता माझी काही तयारी झाली नाही. मी तयारी करतो पटकन.
माझी आता झालेली आहे तयारी.
इकडे चालले तयारी सगळ्यांची आणि इथं पाटा पूजाचं चालू झालंय.
आमची ऑलमोस्ट पाचवी आता उरकली. काही पाहुणे आले त्याच्यामुळे काय नाही व्हिडिओ काढले. आता सगळे पाहुणे गेलेले आहेत, सगळं उरकलेलं आहे. तर इथेच मी व्लॉगचं करते. Thank you so much for watching.